विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या पथकानं दरोड्याच्या तयारीत असलेली आंतरराज्य टोळी जेरबंद करून 13,61,000चा मुद्देमाल जप्त केला.
संशयितरित्या हत्तुरे वस्ती इथं थांबलेली MH 12 TD 2238 या गाडीचा संशय आल्यानं विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या पथकानं या गाडीचा पाठलाग करून पत्रकार भवन येथील सुरभी हॉटेलच्या समोर अडवून विशाल कृष्णप्पा बंडीवडार वय 29 राहणार हनगल कर्नाटक, अनिल शिवप्पा वड्डर राहणार हनगल कर्नाटक यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून दरोड्यासाठी लागणारी एक निळ्या रंगाची मूठ असलेली लोखंडी मोठी कटर, एक गुलाबी मूठ असलेली लहान लोखंडी कटर, जुने लोखंडी पत्रे कापण्याची एक कटर, एक केसरी रंगाची लोखंडी कुऱ्हाड, एक निळ्या ॲक्सा ब्लेड, एक लोखंडी कटावणी, एक हिरवी मूठ असलेला स्क्रूड्रायव्हर, एक हिरव्या रंगाची इलेक्ट्रिक कटर मशीन, न्यूजपेपरमध्ये बांधलेलं लाल तिखट, एक लोखंडी हातोडा, विविध कंपन्यांचे 5 मोबाईल असा एकूण 13,61,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. तर अधिक तपास केला असता कारच्या पाठीमागील हँडरेस्ट आणि पत्र्याच्या मोकळ्या जागेत पुणे आणि सोलापूर जिल्ह्यात चोरी केलेले एकूण 106 विविध कंपन्यांचे महागडे मोबाईल जप्त करण्यात आले. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त यशवंत गवारी, विजापूर नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड, पोलीस निरीक्षक गुन्हे संगीता पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक Gaikwad, police head constable Sachin Har, Ganesh Shirke, Shankar Bhise, police constable Amrut Survase, Samadhan Markad, Santosh Mane, Shabuddin Abadi Raje, Swapnil Jadhav, Rahul Vitkar, Ramesh Korsegaon, mobile तांत्रिक विश्लेषक अय्याज बागलकोटे आणि अर्जुन गायकवाड यांनी पार पाडली.
आता हे दुर्गोत्सव सुरू झाला नवरात्रीच्या, आपला सोलापूर शहर पोलीसच्या हद्दीत जेवढा आमचे सर्व वरिष्ठ अधिकारीपासून सर्व ठाणेदार, सर्व अंमलदार सर्वांना हे सूचना होतं. इथं जे गर्दी जमेल त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या पाकेटमारी किंवा मोबाईल चोरी किंवा चेन स्नॅचिंग होऊ द्यायची नाही. त्या दृष्टीने आमच्या पेट्रोलिंग आणि क्राईम ब्रांचच्या टीम असो, लोकल पोलीस स्टेशनचे DB पथक असो, सर्वांना ते सूचना होतो. त्या दृष्टीने 3 तारीख दुपारी आपलं विजापूर नाका पोलीस स्टेशनच्या PI Shri Dada Gaikwad यांच्या नेतृत्वाखाली PC Shri Amrut ते दिसून आला आणि यांनी ते पाठलाग करून त्या गाडीच्या जे पॅसेंजर्स होतो त्यापैकी दोघ जण सहा त्या गाडी ताब्यात घेतलं आणि ते विचारपूस करताना ते दोन्ही जण जे आहेत ते विशाल बंडीवडार राहणार हावेरी जिल्हा कर्नाटकच्या, दुसरी आहे अनिल वड्डर हे पण राहणार हावेरी जिल्हा राज्य कर्नाटक. हे आणखी त्यांच्यासोबत इतर चार साथीदार होतो, ते चार आता शोध घेत आहोत. हे दोघं जणांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्यासोबत जे गाडी होतं ते गाडी चेक करताना विविध दरोडा टाकण्याच्या तयारीसाठी जे असणारे जे साहित्य आहे ते सहा मिळून आलं. आणि आणखी इंट्रॉगेशन करताना हे आता हे नवरात्रोत्सवच्या दरम्यान पॉकेटमारी, बॅग लिफ्टिंग, मोबाईल चोरी किंवा दरोडासारखा प्रकरण करणारे प्रॉपर्टी ऑफेंडर्स आहे हे समजलं. आणि नंतर जे गाडीच्या व्यवस्थित शोध करताना ते लपून ठेवलेले चोरी केलेले 106 विविध कंपन्यांच्या मोबाईल फोन्स पण मिळून आलेले आहेत. ते एकूण जप्त केलेल्या मुद्देमालाच्या किंमत आहे 49,11,400 रुपयाच्या किमतीच्या मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
ते एक संशयित हत्तूर या ठिकाणी फिरत होते. आमच्या अंमलदारांच्या लक्षात आल्यावर त्यांना त्यांनी थांबण्याचा इशारा केल्यावर ते गाडीत, एर्टिगा गाडीत बसून पळायला लागले. त्यांना संशय जास्त वाढला. मग त्यांनी त्यांचा पाठलाग करून त्या पत्रकार भवनच्या तिथं पोहोचल्यानंतर दरोड्याचं सगळं साहित्य मिळालं आणि स्टेशनमध्ये त्यांनी सांगितलं की अजून यापूर्वी गर्दीच्या ठिकाणी आम्ही मोबाईलसुद्धा चोरलेले आहेत. ते मोबाईल त्यांनी गाडीचं जे बॉडी आणि आतले जे फायबर असतं, जे की ते पॅक असतं, किती जरी गाडी आपण शोधली तर ते मिळणार नाही, त्याच्यात आत लपवलेलं होतं. ते मोबाईल त्यांच्याकडनं त्यांनी स्वतः मेमोरंडममध्ये काढून दिले. ते मोबाईल आम्ही जप्त केलेले आहेत.
एकूण किती?
आत्तापर्यंत 2 आरोपींना ताब्यात घेतले आणि अजून 4 आरोपी ताब्यात घ्यायचे.